नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शर्यत क्रांती या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत पुरंदावडे सदाशिवनगर येथे. आज इथे देवाभाऊ केसरी हे मैदान पार पडत आहे. आजचं हे मैदान ओपन बैलगाडा शर्यतीचं आहे. बघूया आपण या मैदानामध्ये आज कोण कोण आलंय ते. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
शरद लाड.
गाव कोणतं?
वाघवाडी, पेटनाका वाघवाडी.
पेटनाका.
हा.
कधी पोहोचला इथं?
आत्ता एक 15-20 मिनिटं.
15-20 मिनिटं झाले. आज कोण कोण आणलंय?
सरदार आणि रोमन.
सरदार आणि रोमन. हात साज पळवायचा आहे का वेगळे वेगळे पैरे आहेत?
हा हा घरचा साज.
ह्याच्या अगोदर किती वेळा पळवलेत?
बरेच अड्डे पळवले आम्ही.
एकत्र पळवले?
एकत्र पळवले. पुसेगावला एक नंबर केले.
बर, आता पुसेगाव हिंदकेसरीची जोड आज पुन्हा येत आहे ओपनच्या मैदानात पळताना दिसते.
हा. आता आज दिसणार.
कारण मध्यंतरी पुसेगाव नंतर ही जोड एकत्र नाही पळाली ना?
पळाले एक दोन अड्डे.
एक दोन अड्डे, हा.
त्या तिसरा अड्डा आहे.
बर, आता आज अपेक्षा काय आहेत?
अपेक्षा काय, गुलालात राहावी गाडी एवढी.
आता पुसेगाव हिंदकेसरीचे ओरिजिनल मानकरी, गुलाल तर 100% भेटलाच पाहिजे आपल्याला आज.
हो.
या जोडीचं वैशिष्ट्य काय आहे दादा?
वैशिष्ट्य काय, जोडी एकत्र आली की गुलालात राहते जोडी.
हा.
चांगली पळती गाडी.
ह्या जोडीनं आजपर्यंत किती गुलाल दिलेत?
तरी एक 15 ते 16 झाले.
टोटल एकदम?
हो.
आणि त्यात ओरिजिनल हिंदकेसरी सुद्धा झालेले आहेत.
ओरिजिनल.
मग आज अपेक्षा काय आहेत मैदानातून?
अपेक्षा काय, गाडी चांगली पळावी, गुलालात राहावी एवढीच अपेक्षा आहे.
चालेल दादा, आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
आणि भरपूर लांबचं अंतर पडलं ना तुम्हाला?
अंतर भरपूर.
किती वाजता निघालेला?
आम्ही 2 वाजता निघालो.
चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
असलम.
गाव कोणतं?
अक्कलकोट.
अक्कलकोटवरून आलाय.
हा.
किती लांब पडलं अंतर?
इथनं 200 किलोमीटर.
200 किलोमीटर.
हा.
किती वाजता निघालेलं इथं पोहोचायला?
मी काल आलो मी आज.
कालच आलाय का मुक्कामी?
हा, काल.
बर, कोणकोणते घेऊन आलाय आज?
सोन्या आणि सुंदर हे सरजा आणला.
हा सर्जा.
हा सरजा.
हा सर्जा आणि पलीकडचा सोन्या.
सोन्या.
मग आज घरचीच जोड पळवायची का वेगवेगळे?
घरची जोड.
घरचीच जोड आहे का?
हा.
ह्याच्या अगोदर किती वेळा घरची जोड पळाली?
2-3 वेळा घरची जोड पळाली.
बर, आपल्या भागात सुद्धा 3 फेऱ्याचीच मैदान चालतात की?
हा, 3 फेऱ्याचीच मैदान चालतात.
बर, काय काय निकाल दिले त्यांनी अगोदर?
एक टू व्हीलर निकाल दिले, सोना दे निकाल दिले.
बर, म्हणजे गुलालात राहणारी जोड आहे.
हा जोड.
मग आज हे मैदान अपेक्षा काय ठेवलेत?
गुलालात राहावं म्हणून.
फाटी वगैरे बघून घेतली?
हा, बघून घेतली.
कसं आहे आपल्या बैलांना पळण्यासाठी योग्य आहे का?
पळण्यासाठी योग्य आहे.
योग्य आहे ना एकदम? चालेल दादा, शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
ठीक, धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता भोंगोलीकरांचा राहुल्या या मैदानामध्ये दाखल झालाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
नितीन भोसले.
दादा, कधी आलता इथं तुम्ही?
रात्री आलो.
जाम लांबचा प्रवास झाला तुम्हाला.
बैलाला आराम बसावा म्हणून आम्ही आपलं रात्री
रात्री झाला. बैल आता फ्रेश वाटतोय एकदम हं?
त्याला एका कासऱ्या बांधल्यावर फ्रेश होतो लगेच.
हो, त्यामुळे दिसतोयच तो एका कासऱ्यावर आहे आणि एकदम व्यवस्थित त्याची हालचाल वगैरे सुरू आहे. आज राहुल्याला पायरा कोण केलाय दादा?
बारामतीचा.
बारामतीचा कोणता आहे?
नाव नाही सांगता येते त्याचं.
बर, चालेल. आणि म्हणजे राहुल्या आणि आजचा पायरा पहिल्यांदाच पळणार आहेत का अगोदर पळवले?
पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच.
पहिल्यांदा.
कसं काय नियोजन करण्यात आलं?
काय नाही, आम्ही कटपळला पळलो होतो. तेव्हापासून लोकांचं फोन यायला लागलं, आम्हाला बी व्यवस्थित वाटलं म्हणून होय भरली त्यांना.
बर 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 राहुल्याचाच आपलं वैशिष्ट्य काय, कोणत्या खांदी?
ते उजव्या खांदी कडेने बी पळतो. आणि आतनी दोन खांदी.
आतनं दोही खांदी पळतोय. आणि तळातलं स्पीड वगैरे कसं आहे त्याला?
एक ओडी काढून घेतली की तो काय मग एक सारखं स्पीड लावतो शेवटपर्यंत.
बर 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 आणि सुट्टीला?
काय नाही, एका हातात धरून सोडायचं.
शांत आहे एकदम.
शांत.
घरी पण असाच असतोय का धावणीला?
असाच असं.
चालेल दादा, आज मैदान एकदम मोठं आहे, तुम्ही फाट्या वगैरे तर बघितल्या, आता रात्रीच आलाय म्हणल्यावर काय वाटतंय, राहुल्याला पळायला सोपं आहे काय?
हा. हा, सोपं आहे, त्याचं काय नाही, पल्ला असेल तेवढा अंतर तो कट कट.
पल्ला थोडा मोठा आहे ना आजचा?
हा.
चालेल दादा, मैदानातून आज अपेक्षा काय आहेत राहुल्याकडून?
काय कोणाला त्रास.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला आमच्या.
धन्यवाद.